shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. गुरुपौर्णिमा हा उत्सव आषाढ पौर्णिमा या दिवशी साजरा केला जातो. यावर्षी गुरुपौर्णिमा एकवीस जुलै रोजी आहे. गुरुप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस म्हणजे गुरुपौर्णिमा. गुरुपौर्णिमेला व्यास पौर्णिमा असेही म्हणतात, कारण या दिवशी वेदव्यास यांचा जन्म झाला होता. प्राचीन काळी ब्रह्मसूत्र, महाभारत, श्रीमद भागवत आणि अठरा पुराण यांच्यासारखे साहित्याचे लेखक महर्षी वेदव्यास होते. गुरु म्हणजे ईश्वराचे सगुण रूप आहे. मायेच्या भवसागरातून शिष्याला आणि भक्ताला अलगदपणे बाहेर काढणारे, त्यांच्याकडून आवश्यक ती साधना करून घेणारे आणि कठीण समयी त्याला अत्यंत जवळकीने आणि निरपेक्ष प्रेमाने आधार देऊन संकटमुक्त करणारे हे गुरुच असतात. गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरुतत्व अर्थात ईश्वरी तत्व नेहमीच्या तुलनेत एक सहस्त्रपटीने कार्यरत असतात. त्यामुळे गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने केलेल्या ज्या पण आपण सेवा असतात, उपाय असतात, यांचा इतर दिवसाच्या तुलनेत एक सहस्त्रपटीने आपल्याला शुभफळ हे प्राप्त होत असतं. धार्मिक मान्यतानुसार जर आपण या दिवशी व्रत ठेवलं, त्याचबरोबर सेवा केल्या, पूजा केलं, तर त्यामुळे आपल्या कुंडलीतला गुरु ग्रह जो आहे तो मजबूत होतो. त्याचबरोबर पितृदोषापासून आपल्याला मुक्तता मिळते. त्याचबरोबर आपल्या आयुष्यामध्ये येणारे जे अडथळे आहेत, संकट आहेत, समस्या आहेत, ते सुद्धा दूर होण्यामध्ये मदत मिळते. गुरुपौर्णिमा तिथी ही गुरुला समर्पित आहे, म्हणूनच या दिवशी गुरूंची पूजा ही केलीच पाहिजे. त्याचबरोबर गुरुपौर्णिमेला आषाढ पौर्णिमा असं सुद्धा म्हटलं जातं आणि पौर्णिमा तिथी ही माता लक्ष्मीला समर्पित आहे. आणि या दिवशी आपण लक्ष्मी प्राप्ती करता की आपल्या मनोकामना पूर्ती करता काही उपाय केले तर ते लगेचच आपल्याला शुभफल प्र प्रदान करत असतात. आणि म्हणूनच आपल्याला गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्या घरामध्ये ही एक वस्तू घेऊन यायची. ही वस्तू घरी आपल्या आणल्यामुळे आपल्या नशिबात नसेल ते सुद्धा आपल्याला मिळणार आहे. त्याचबरोबर आपलं फक्त एक रात्रीतून आयुष्याचं सोनं हे होणार आहे. आपल्या आयुष्यामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. हिंदू धर्मशास्त्रानुसार पौर्णिमा तिथीला केलेले काही ज्योतिषी उपाय व्यक्तीवर देवी लक्ष्मीची कृपा देतात. जीवनात आनंद आणून व्यक्ती आनंद आणि समृद्धी प्राप्त करतो. तसंच आषाढ पौर्णिमेच्या दिवशी लक्ष्मी, श्रीहरी विष्णू आणि गुरूंची पूजा केली जाते. या दिवशी काही उपाय देखील केले जातात. हे उपाय केल्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये सुख, समृद्धी, सौभाग्याची आपल्याला प्राप्ती होत असते.
आणि म्हणूनच आपल्याला गुरुपौर्णिमेच्या दिवशी सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचे, उठून स्नान करायचे. स्नान केल्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे. त्यानंतर आपल्याला सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचा आहे. त्यानंतर आपल्याला विधिवत श्री हरिविष्णू, माता लक्ष्मी, त्याचबरोबर वेद व्यास यांची पूजाही करून घ्यायची. त्याचबरोबर तुम्ही ज्या पण गुरूंना मानत असतील, जसं की स्वामी समर्थ महाराज आहेत, त्यांची तुम्हाला विधिवत पूजाही करून घ्यायची आहे. त्यांना हळद कुंकू अक्षदा अर्पण करून घ्यायचे, धूपदीप अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे, फुलं अर्पण करून घ्यायची आहे, त्याचबरोबर नैवेद्य हा अर्पण करून घ्यायचा आहे आणि तिथेच बसून तुम्हाला गुरुचालिसाचं पठणसुद्धा करायचं आहे. अशा रीतीने आपल्याला विधिवत पूजाही करून घ्यायची आणि दिवसाची सुरुवात करायची आहे. पौर्णिमा तिथी ही माता लक्ष्मीला समर्पित आहे आणि असं म्हटलं जातं की पौर्णिमा तिथीला साक्षात माता लक्ष्मी ह्या भूतलावर असते आणि ती पाहत असते की कोणता भक्त तिच्याकरता कोणत्या सेवा करतोय, कोणते दानधर्म करतो आहे. जो पण भक्त खऱ्या मनाने तिची सेवा करतो, पूजा करतो, आराधना करतो, त्या भक्ताच्या सर्व मनोकामना माता लक्ष्मी ही पूर्ण करत असते. म्हणूनच आपल्याला आषाढ पौर्णिमेच्या दिवशी घरात ही एक वस्तू घेऊन यायची. ही वस्तू घरी आणल्यामुळे आपल्या नशिबात नसेल ते सुद्धा मिळेल. त्याचबरोबर आपला एका रात्रीतून भाग्योदय हा होणार आहे. तर जी वस्तू आपल्याला आषाढ पौर्णिमेच्या दिवशी घरी घेऊन यायची ती म्हणजे हळद. तुम्ही अगदी पाच रुपयाची, दहा रुपयाची किंवा तुम्हाला जितक्या रुपयाची जमणार असेल तेवढ्या रुपयाची तुम्हाला हळद ही विकत घेऊन यायची आहे. हिंदू धर्मात हळदीला अत्यंत पवित्र मानले जाते. हळदीशिवाय कोणतीही पूजा पूर्ण होत नाही. हळद ही श्रीहरी विष्णूंना खूप प्रिय आहे. त्यामुळे हळदीपासून आपण काही सेवा केल्या, काही उपाय केले तर त्यामुळे आपलं केवळ नशीब नाही उघडत, तर आपल्या आर्थिक समस्यासुद्धा दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. जन्मपत्रिकेत गुरुची स्थिती मजबूत करण्यासाठी हळद देखील खूप प्रभावी मानली जाते. तसेच जर आपल्या घरामध्ये फार प्रमाणामध्ये नकारात्मकता वाढली असेल, घरामध्ये वारंवार भांडणं होत असेल, कलह होत असेल, आजारपण होत असेल, तर आपल्याला प्रत्येक अमावास्येला, पौर्णिमेला आपल्या उंबरठ्यावर हळदीचं लेपन हे करायचं. त्याचबरोबर आपण जेव्हा फरशी साफ करतो त्यामध्ये चिमूटभर हळद टाकून आपल्याला फरशीही साफ करायची आहे, कारण हळद जी जेवढी पण आपल्या घरामध्ये नकारात्मकता आहे ते दूर करण्याकरता अतिशय प्रभावी मानली जाते. आणि म्हणूनच आपल्याला गुरुपौर्णिमेच्या दिवशी हळद आपल्या घरी विकत घेऊन यायची आहे. ही हळद आणल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, त्यामधली थोडीशी हळद जी आहे ती आपल्याला श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीच्या मूर्तीसमोर ठेवायची आहे. आता गुरुपौर्णिमेपासून तुम्हाला ही सेवा दररोज करायची. चिमूटभर हळद तुम्हाला ठेवायची. ठेवताना आपल्या मनातली इच्छाही बोलायची आहे. तुमची जी पण इच्छा असेल, धन प्राप्तीकरता, घराबद्दल, मुलांबद्दल, नोकरीबद्दल, व्यवसायाबद्दल जी पण ती इच्छा असेल ती तुम्हाला बोलायची. असं केल्यामुळे आपली कठीणातील कठीण इच्छा ही श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी ही पूर्ण करत असतात आणि ज्यामुळे आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या प्रत्येक मनोकामनासुद्धा पूर्ण होतात. म्हणूनच प्रत्येकाने हा उपाय अतिशय साधा आहे, पण ह्याचा प्रभाव एवढा मोठा आहे की हा उपाय केल्यामुळे आपल्या घराची, मुलांची, पतीची, आपली सर्वांची भरभरून अशी प्रगती होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.